नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. बघा, आमची पोरगी आज लावली आमच्या मागं सांभाळायला, आहे का ना बाई? काय खायले? ककडी. ककडी काय खायले? ककडी खायली? चांगली का? चांगली ना? चांगली का नाही? हां, भारी आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या काकड्या काल भिजिल्या, त्याच्यामुळे मोठमोठ्या झाल्या मस्तपैकी. तर हे बघा, हे खाली बघा, हे बघा, मस्त झाल्यात आणि भिजिल्यात कालच बघा, त्याच्यामुळं लगेच रात्रीमध्ये मोठे झाले. ठिबकूर असले का लय भारी पटकून मोठे होतात. आणि आपले टोमॅटो इकडं बघा, हे टोमॅटो. तर टोमॅटो आता सध्याला चाललं आहे हजार रुपये कॅरेट, आहे का नाही बाई? चाललं ना? तर हिला बोलायचं नाही बघा, आता आता थोडी बोलायला लागली आहे. आणि आपण बोरॉन फवारलं होतं बघा, त्याचा फायदा झाला बघा कसं मस्तपैकी असे शेंड्याला फुल लागलेत बघा आता. हा का, वरचीवर वरचीवर आता लागायलेत आणि फुटवा पण थोडासा झाला, त्याच्यामुळं शेंड्याला थोडीसे क- फुलं लागून हे बघा टोमॅटो पण सेटिंग व्हायली जरा जरा. तर मित्रांनो, आता एवढा बाहेर पकला का थोडासा जरा, तर चार पाच चार पाच जरी वरी बंचेस लागले, त्याच्यातले दोन तीन दोन तीन बी टमाटे लागली तरी फरक पडन. तर अं, मित्रांनो, सध्या आमच्याकडे बघा हजार रुपये कॅरेट चालू आहे रेट, आणि तुमच्याकडे कसा रेट चालू आहे ते पण सांगा आम्हाला. तर तुम्हाला दाखवतो आता मी आम्ही कसं कसं नियोजन केलं होतं आणि काय काय केलं होतं ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, बोरॉन फवारलो होतं, त्याच्यामुळं आपल्या टोमॅटोला थोडं थोडं फुलाची सेटिंग झालेली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बंचेसमधले दोन तीन फुलं गेले तरी दोन तीन असे म्हणजे सेटिंग व्हायली आणि आता वरचीवर अं, जास्त सेटिंग होण्यास मदत व्हायला लागली. हो का, इथं चार लागलेत, कुठं पाच लागलेत असं. तर एक बहार गेलेला आहे आपला ह्याचा टोमॅटोचा आणि आता हे तिसरा बहार आहे म्हणायचं फुलाचा. तर ह्याच्यामध्ये काही ना काही थोडासा क माल धरील असं वाटतंय. आणि दुही तर काय रोजच यायला लागली आणि दुही आली का तर माल सेटिंग होत नाही, फुलं जळतेत. तर मित्रांनो बघा, हे अं, बोरॉन फवारल्यानं आपल्या पिकावरती आता टोमॅटो पिकावरती फुलं लागायला सुरुवात झालेली. काही जळालेत, काही लागायलीत, काही ड्रॉपिंग व्हायली, काही फळधारणा व्हायली काही. आणि मित्रांनो बघा, इथून खाली तर हिरवा प्लॉट आहे चांगला आणि इथून वरी थोडंसं जरा मधीच टाळकं पडल्यावानी होतं आहे, त्याच्यामुळं थोडासा जरा अं, म्हणजे सुकल्यावानी दिसतंय. आणि इथून खाली हिरवागार आहे प्लॉट. पुढल्याकडलं ते एकदम जबरदस्त आहे, तिथं काही फुलं अशी जळालेली नाहीत काही नाही मित्रांनो. हे का बघू शकता, हे पहिले जळालेले फुलं आहेत, ते अजून काही काढलेली नाहीत. तर मित्रांनो बघा, आता बंचेसमध्ये लागायला सुरुवात झाली हळूहळू. तर लागायला सुरुवात झाली मित्रांनो लगेच आता अजून दुही पण यायला लागली. तर बघा मित्रांनो, ह्या पद्धतीनं असा आपला सध्या तर माल आहे आणि हजार रुपये कॅरेटच्या हिशोबानं आता सध्याला चालला आहे नवीन माल बरं का. तर बघा, हे तरी आठशे नऊशे आठशे नऊशे तर चलल असं वाटतंय. आणि हे बघू शकता, ह्या पद्धतीनं असं माल आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, इतक्या मालावरती आपलं किती कॅरेटपर्यंत उत्पादन जाईन हे आपल्या म्हणजे कमेंट करून कळवा मित्रांनो. बघा, तर आपल्याला पहिल्यांदाच लावलेलं आहे, त्याच्यामुळं अंदाज लागत नाही. तर आम्ही एक दीडशे दोनशे कॅरेट असं म्हणतात, तर बघू किती निघते तुम्हाला तर नंतर दाखवणारच आहे. आणि बघा बोरॉन फवारल्यानं आपल्याला फायदा तर नक्कीच झाला आहे. हे बघू शकताय, ह्या पद्धतीनं असे फुलं लागलेले आहेत मित्रांनो आपल्या टोमॅटोला. आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा खाल्ल्या कडीचे एकदम जास्त इथं खत पाणी येत आहे, त्याच्यामुळे हे एकदम शेंड्याला कशी रगेल झाड आहेत. आणि इथं शेंडा पण एकदम व्यवस्थित चालू आहे, फुलकळी व्यवस्थित चालू आहे, माल पण व्यवस्थित आहे. हे बघा झाडं इकडं शेंड्याची वाकून गेलेत, असे बंचेसमध्ये लागले टोमॅटो. तर बघा तुम्हाला काय वाटतंय किती माल निघन कमेंट करून सांगा बरं का नक्की. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे आणि आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बोरॉन फवारल्याचे फायदे ही सेटिंग फुलाची दाखवली त्यासाठी व्हिडिओ काढतोय. हे बघू शकताय ह्या पद्धतीनं असे सेटिंग आहे बघा फुलाची. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि कमेंट करा आम्हाला किती माल निघेल इतक्या टोमॅटोवरती, नक्कीच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.